नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडींवर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांनी बारामती येथील जनसंपर्क कार्यालयाला भेट दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार बारामती दौऱ्यावर असून पार्थ पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुरुवात केलेल्या जनसंपर्क कार्यालयावर बारामती येथे भेट दिली. तर पार्थ पवार यांनी कार्यकर्ते यांच्याशी संवाद देखील साधला. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवावे असं वक्तव्य राजेंद्र राऊत यांनी केलंय. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना विनंती केली आहे की आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन बोलवावे. या ठिकाणी सातत्याने मराठा आरक्षणासंदर्भात वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जातात. ओबीसी मधून जर मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भात विशेष अधिवेशन बोलावले तर मी अपक्ष आमदार आहे, मी माझ्या तालुक्याच्या विकासासाठी सरकारला सहकार्य केले असेही ते यावेळी म्हणाले.
हा. भाऊ, आज आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, काय मागणी आहे आंदोलनाच्या भूमिकेतून?
माननीय विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांना मी विनंती केलेली आहे की मराठा समाजाचं ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक विशेष अधिवेशन, ओबीसीतून आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये विशेष अधिवेशन बोलावं अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मी राहुल नार्वेकर साहेब यांच्याकडे केलेली आहे. त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की या ठिकाणी सातत्यानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जातात आणि याकरता जी आत्ताची मागणी की ओबीसी समाजातनंच आरक्षण मिळावं आणि ह्याच्यामध्ये जी राजकारण केलं जातं या राजकारणाला कुठंतरी फुल स्टॉप मिळावा आणि समाजाला न्याय मिळावा या दृष्टिकोनातून ओबीसीतनं आरक्षण देण्याच्या बाबतीमधलं विशेष अधिवेशन बोलावं ही मागणी.
अ, भाऊ, कुठेतरी ओ- तुम्ही ओबीसी आरक्षणाची मागणी करताय, मात्र ऑलरेडी जे सगळे सोयरे असेल किंवा अ, कुणबीच्या दाखल्याची नोंद असेल, हे सर्व सापडलेले आहेत, ते प्रलंबित आहेत मागण्या. मात्र असं असतानाही तुम्ही ही विशेष अधिवेशनाची मागणी का असा हट्टास?
नाही, आता सातत्यानं आपण पण सर्वांनीच पाहिलेलं आहे की ह्याला आहे ते राजकारण जबाबदार आहे, माझं स्पष्ट मत आहे. या ठिकाणी मूळ मागणी जी आहे ती पहिल्यापासून ओबीसी समाजातनं आरक्षण द्यावं ही मागणी आहे. ह्याच्यामध्ये आता शासन असेल किंवा आतापर्यंतचे आंदोलन करते असतील, वेळोवेळी चर्चा वगैरे होऊन सातत्याने आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. ह्याच्यातनं कुणबीच्या नोंदीचा कधी विषय आला, पूर्वी म्हणजे सुरुवातीपासूनच सांगतो, राणे साहेबांनी आरक्षण दिलं, राणे समिती, त्याच्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री होते, आरक्ष आरक्षण दिलं, ते दोन्ही पण टिकली नाहीत. त्याच्यानंतर परत आंदोलन सुरू झालं, समाज एकवटला, त्यामध्ये कुणबीच्या नोंदी मोठ्या प्रमाणामध्ये सापडायला.